मोजे कानेगाव येथे गोदावरी नदी तीरावर नरसिंह मंदिर हे प्राचीन काळातले मंदिर असून तेथे गणेश मूर्तीची स्थापना पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षापूर्वी झाली. आमच्या गावचे अण्णासाहेब सीतारामजी मोकाशे व चंद्रकांतराव गणेशराव मोकाशे यांनी स्थापना केली. त्यानंतर आमच्या गणेश भक्तांना नवसाला पा गणपती पावन होत गेला. त्यांनी नवस बो नवस बोलताना एखादा नारळ वगैरे इथं बांधत होते. इथं आणून मंदिरात नवस त्यांचा पावन गणपती व त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी चांदीचा मूर्ती एक ग्रॅमची असो, पाच तोळ्याची असो अर्पण करायची. अर्पण केल्यानंतर अशा बऱ्याच गणेश भक्तांनी अ, त्यांना नवसाला गणपती पावला. त्यानंतर त्यांनी अशा चांदीच्या मूर्ती अर्पण केल्या व आज जवळपास आमच्या मंदिरात तीन ते साडेतीन किलोची गणपतीची मूर्ती चांदीची झाली आहे.